नमस्कार, मी AMRUTA KSHIRSAGAR. माझ्या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर बघा, सकाळचे 9 वाजले, देवपूजा झाली आहे. अनु आत्ता उठले, अनुला दूध पाजायचं आहे. आता भाजी करायची, स्वयंपाक काय काय बघू आता. आज रविवार, त्यामुळे जरा निवांत काम चालू आहे. आज शाळेंना सुट्टी. शिमला मिरचीची सुकी भाजी करायची. आणखीन बघू आता दुसरी अजून काहीतरी भाजी करावी लागेल का तर थोड्याच राहिल्यात. कशा कशात तर काय काय भाजी करून संपल्यात. आता थोड्याच आहेत, एवढी भाजी तर काय पुरणार ना. आता ही भाजी करून बघू अजून काहीतरी दुसरी भाजी करायची. शिमला मिरचीची आता भाजी घेते करून. तेल घातलं याच्यात, थोडासा जिरे मोहरी घालूया. शिमला मिरचीची सुकी भाजी नाही, डब्याला एकदम परफेक्ट आहे. ओ अनुचं काय काय अनु? जिरे मोहरी टाकलेत, कढीपत्ता, बटाटा पण घेतलाय थोडा चिरून. बटाट्याची पण थोडी सुकी भाजी करायची म्हणून चिरलाय. हा काय पाहिजे? काय हळद थोडी टाकूया. तेलात थोडंसं भाजायचं. ही जरासं तेल जास्त घातलंय भाजीला. काय होते, बेसन पिठातली आपण शिमला मिरची करायची, त्यामुळं <coughs> थोडं तेल जादा घातले. हा चहा काय पाहिजे? थांब जरा, चांगलं तेलात की नाही भाजायचे. तेलात भाजूया चांगलं आणि थोडं धने पावडर टाकली, चवीपुरतं मीठ टाकायचं. मीठ टाकलं की पटकन भाजलं जाते.
तिखट टाकायचं पाहिजे तेवढं आपल्याला. बेसन पीठ नाही चाळून घेतलेलं आहे. आता यात हे असं बेसन पीठ टाकायचं, ते तेलात जरा वाफलतं म्हणजे भाजलं जाते. अजून थोडं लागतंय बेसन पीठ. हे बघा, ह्याला थोडंसं पाण्याचा ना शिंतोडा द्यायचा आणि झाकून ठेवायचं. थोडं पाणी शिंतोडा मारायचा ह्याच्यावर. खूप चविष्ट होते भाजी, खूप छान लागते. घरात आमच्या सगळ्यांना आवडते भाजी. शिमला मिरचीची अशी भाजी ना छान लागते. थोडंसं पाणी मारायचं आणि झाकून ठेवायचं. आणि एक सारखं आपण ना म्हणजे ते झाकण काढून बघायचं, चेक करत राहायचं, नाहीतर खाली लागतंय मग, का तर पाणी थोडंसंच मारलंय ना. मग होते एक 2-3 वाफेत लगेच शिजते ती भाजी. आता भाजी करते, बघू. चपाती भाकरी काय तर बनवायचे अजून. आज मला दळणं पण निवडायचे आहेत, गहू दळायचे आहेत, गव्हाचं पीठ संपलंय. लागली नाही खाली काय नाही, भाजी छान झाली. चपाती बरोबर छान लागते, भाताबरोबर तोंडी लावायला, भाकरी बरोबर छान लागते भाजी.
शिजले बघा, शिजले भाजी. आता गॅस बंद करूया आणि ठेवूया झाकून. अजून कपडे भांडी मला ते काम आहे. आता ऊन जसं वाढेल तसं ना कामच करायला नको नको वाटते. सकाळ सकाळी कामं झाली की बरं वाटतं. आज रविवारमुळं थोडं लेट झाले सगळ्या कामाला. तर आता कपडे भांडे करून घेते मी. सीताफळाचं झाड केवढं आले बघा. परवा शाळेत ना <coughs> झाडं लावायला सांगितली होती अक्षूला, त्यावेळेला ना हे रोप आलेलं होतं, म्हणजे तिकडं आत आलतं, तिथून काढून आणून इथं लावलं तर किती छान आले, नवीन पानं आले बघ अशी. आणि हे इकडं कशाचं आले काय माहिती, माहितीच नाही कशाचं आले. छान आले सीताफळाचं. काय आणू, कशाचं झाड आहे आणू, कशाचं? सीताफळाचं म्हण, कशाचं आहे? तुला आवडतं ना सीताफळ? आवडतं का? आवडतं. रांगोळी झाली इथं काढून.
आता कोण कर?
बघा तुळशी, तुळशीचे हे असं बी पडून मंजुळा पडून ना सगळ्या तुळशी आलेल्या. पण उन्हाळ्यामुळं आता रोज पाणी घालते, तर मी रोज नाही घालत, नळाला आल्यावर घालते. एक दिवस आले की पाणी मारताना घालते, पण सगळे सुकून गेले. सुकायला लागले आता तुळशी. आंब्याचं बघा, आंब्याच्या पानांचं तोरण करून लावलं या. भांडी घासून झाली बघा. हे तर साबणाचं ना सारखं घासावं असं लागतंय, आता सगळं पांढरं पांढरं साबणाचं उमटतंय. अजून कपडे धुवायचे, कपडे धुवून टाकते, भांडी झाली घासून. काय होते नाही तर आणून इकडं तिकडं करते, करायचं रोजच्या रोज साफ केलं तर बरं असतं.
येतात का भाकरी? हो. <laughs> तनू भाकरी करायला शिकायला लागली बघा. रोज तर नाही करत, आजच लागली, आज रविवार आहे, म्हटली मी करते भाकरी. किती 4-5 भाकरी करायच्या आहेत म्हणा लागली, मी करते. सगळ्या करणार आहे तू?
हो.
का बास करू बाकीच्या? मी केले एक ते ना. मीच आता पलटते. अगं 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 अगं. घे चांगलं मळून घ्यायचं. अक्षूचं काय चाललंय बरं?
अभ्यास.
अभ्यास चाललाय. कशाचं पाठांतर आहे?
इंग्रजीचं.
इंग्लिशचं पाठांतर सांगितलंय. अनु ए, तुझा कधी व्हायचा अभ्यास?
समोर पण अभ्यास लागली करायला.
अनुचा कधी अभ्यास व्हायचा म्हणल्यावर अनुनं काय केलंय, अभ्यासाला घेतलंय बरं का पुस्तक तिचं. अंकलिपी ते का पानं कसे खाली पडल्यात, एक पान नीट राखलं नाही त्याचं. सांगा काय काय म्हणायचं? फोटो काढायचा आहे बरं का? अरे निकळलं अजून, अजिबात नीट ठेवलेलं नाही. ब्रेड आहे. हे काय? भात आहे. हे पुरी भाजी, भाजी आहे त्या. नाही माहिती. फ्रूट्स आहेत, फळे. हे काय?
सँडविच.
सँडविच.
हे अय्या, हे तेवढं लगेच येते ना.
केक.
केक आवडतो तुला?
हो.
हो, खूप आवडतो.
हो.
हे काय?
बिक्की.
बिक्की. बिक्की पण आवडते. रोज बिक्की लागते चहा बरोबर, आहे की नाही?
हो.
हे अय्या, मिठाई.
मिठाई. ज्यूस.
ज्यूस.
दूध.
दूध. हे काय?
तूप.
तूप. आमच्या शेजारचे चांडवले सरांचा 50वा वाढदिवस होता. कणकीचे दिवे वगैरे त्यांनी सगळं केलं होतं. तिथे वाढदिवस सेलिब्रेट करत जरा वेळ झाला आम्हाला वियानाच्या वाढदिवसाला जायला. मग इथं सेलिब्रेशन करून आम्ही नंतर वियानाच्या वाढदिवसाला गेलो. दोन्ही वाढदिवस एकाच दिवशी असल्यामुळे तो वाढदिवस करून इकडे येईपर्यंत वेळ झाला होता, म्हणजे इथला कार्यक्रम होऊन गेला होता. मग इथे वियानाचा पहिलाच वाढदिवस होता. वाढदिवस खूप छान केला, खूप मोठा वाढदिवस झाला. जेवणाची वगैरे सोय केली होती. तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.